तर मित्रांनो, आज अजून आपण अशी निबर जंगल गाय आणलेली बघा लेकरायला खायला. काय आणले ते नक्की दाखवतो. आई बसली, काका झोपले तर मस्त उगा आराम करले तर. भाऊरे, काय करली? पांडू, हे काय आहे? काय करायला तू? काय म्हणती का?
झोपली होती, झोपली होती.
झोपली होती तू? भाऊरे, एक परत आण, चल लवकर. अगं पुन्हा काढ ना. हे बघा, आता झाडून काढायला लागली तिला म्हणून चल. बोलून आता आली. चल की. झालं का झाडून? झालं का? आता काय पाणी प्यायचं का काय? अगं हे इथून जाईन मौरे, इथून जाईन हे. ही आपण आता पोझिशन घेतली बसायला. हं? माझ्या मम्मीचं लुगडंच फाटलं उडून गेलं तर ती मम्मी रुसून बसली या का म्हणून आणलं नाही म्हणून. आणलं जाऊन मग बस हिरीमध्ये. चल आई, आई.
आणलं का लुगडं?
आणलं की.
कुठं आहे?
तिथं धुण्यापाशी. चल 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 चल. हे उघड मौरे हे. काय हो, हे असले लोक इथे खराब. बाय, चल ना. तिथंच का?
वैतच बरं मला.
तिथंच बरं आहे म्हणा. मौरे, खोल खोल लवकर खोल खोल. काय आणलंय बघ. पांडूला देऊ नको आमच्या.
हात कशाने एवढा लहान केलाय?
कुठं फिरत ती? बघ काय आणलंय ते बघ. अगं चल ना मम्मी, मम्मी, अगं चल. बसलीस वरी त्या खाद्यामध्ये, पाय खाली सुटले सगळे गणगळची खाद्यामधून खाली.
बाबा.
बघ ना काय ते काय. तर मित्रांनो, आज खव्या जिलेबीचा बेत आहे, खव्याच्या जिलेबीचा. मस्त मस्त तोंडाला पाणी सुटलं बघा आता तर बघून. चल आई, आई चल ना.
इथं बरी आहे बाबा.
तिथंच बरी आहे, तिथंच बरी म्हणायली आहे. बस मग तशीच. काय दिले एक वाटीत, वाटीत दे, वाटीत दे आईला.
चल चल कुठं.
काकाला खायची का?
खाते ना, देखील ठेवायचं वाटी.
तेलकट या, तेलकट आहे. हे घ्या, तेलकट आहे, आधीच विचार करून द्या. पेशा कमी झालेल्या आता काय. हा, तर मित्रांनो, हे बघा, आमच्या इकडे मोटर आता चालू झाली आता. एक 3ची मोटर, ती 5ची मोटर, ती 7.5ची मोटर, ती 10ची मोटर, ती मोटर झिरोची आहे. <laughs> तर ह्या का तुम्हाला दाखवतो मी खाऊन. हा. हं? वा, खरंच, लय मजा येते खायला जिलाबी. या एक एकच सगळ्याला लाडू. हा.
तर मित्रांनो, खरंच लय टेस्टी लागायली बघा. श्रीखंड आणलेली. बहुतेक हरियाणा का काहीतरी जिलेबी या, हरियाणावाल्यापासून आणली या. बघाय खाऊन कशी लागायली या मम्मी, कशी लागायली या?
मी खाल्लीच नाही.
आता बघा तोंडामध्ये येला बार बोलती खायली या, मी खाल्लीच नाही. तिला वाटते तोंड मटक मटक वागतं म्हणते ती. लई म्हातारी करू आमची. तर चला मित्रांनो, नक्की तुम्ही सांगा कोणी कोणी अशी जिलेबी खाल्लेली या. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये.